नमस्कार शेतकरी मित्र हो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण फळमाशी संबंधीची सविस्तर माहिती घेतली. अशा या 30 ते 100% फळांचं आणि फळभाज्यांचं नुकसान करणाऱ्या फळमाशीचं नियंत्रण कसं करता येईल याचा आपण आत्ता विचार करूया. मी नियंत्रण असा हा शब्द वापरला तो अशासाठी की कोणत्याही प्रजातीचं नियंत्रण करणं शक्य आहे, त्याचं समूळ उच्चाटन करणं मात्र अशक्य आहे आणि तसं करणंही निसर्ग नियमाच्या विरोधी ठरू शकतं. फळमाशीचा जीवनक्रम, जीवन कालावधी, प्रजनन, हल्ल्याची पद्धती आणि हल्ल्याची ठिकाणं जर आपण अभ्यासली तर तिचे नियंत्रण करणं थोडंसं सहज शक्य होईल किंवा सुलभ होईल. आपण असं पाहिलं की फळमाशी ही चांगल्या फळाबरोबर पडलेली आणि सडकी फळे याच्या सालीला छिद्र पाडून आत अंडी सोडते आणि त्यामुळं प्रजनन खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. त्यासाठी पडलेली फळं रोजच्या रोज गोळा केली आणि त्यांची विल्हेवाट लावली. मी रोजच्या रोज अशासाठी म्हणतो की अगदी बारीक आंबा फळांपासून आंबा फळे पक्वतेच्या अवस्थेत येईपर्यंत रोजच फळगळ चालू असते. त्यामुळे हे दीर्घकाळ करावं लागणारं काम आहे. ती फळं गोळा करून आपण खोल खड्ड्यात पुरून टाकली तर फळमाशीच्या प्रजननावर आपण बरंचसं नियंत्रण आणू शकतो, याची मला खात्री आहे. इथे पहा, या छोट्याशा बरणीमध्ये खाली तळाला ॲपल सायडर व्हिनेगर टाकले, तसेच बरणीला म्हणजे फळमाशी आतमध्ये प्रवेश करू शकेल अशी छोटी छोटी छिद्र पाडलेली आहेत. अशा प्रकारचा जो सापळा आहे तो तुम्ही घरगुती सुद्धा तयार करू शकता.
फळमाशी ही इतर कीटकाप्रमाणेच एक कीटक आहे, त्यामुळं सगळेच कीटक पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात. मग एखादा चिकट पदार्थ लावलेला कागदाचा तुकडा किंवा चिकट पदार्थ लावलेला प्लास्टिकचा तुकडा आपण जर असे असंख्य तुकडे बागेत लावले तर फळमाशा त्याकडे आकर्षित होतील आणि चिकटून मरतील. या पुढचा जरा प्रभावी भाग जो आहे म्हणजे फळमाशी पकडण्याचा किंवा आपण त्यांना एक फळमाशीच्या सापळ्याचा त्याचा विचार करू. बाजारामध्ये बऱ्याच डिझाईनचे कामगंध सापळे आहेत आणि या सापळ्यामध्ये फळमाशीला आकर्षित करण्यासाठी जे काही रसायन आहे ते म्हणजे मिथिल युजेनॉल, त्याचा वापर केला जातो. मिथिल युजेनॉल चा गंध हा नरफळमाशीच्या कामगंधांना, कामग्रंथींना उद्दीपित करतो आणि मादी फळमाशी सापळ्यात असल्याच्या जाणीवेने तो सापळ्यात प्रवेश करतो आणि नंतर त्या सापळ्यात अडकून मरून जातो. अशा प्रकारच्या सापळ्यांमध्ये फक्त नरफळमाशीच पकडण्याची सोय आहे, म्हणजे याचा फक्त नरफळमाशीच पकडण्यासाठी उपयोग होतो. बरेच नर पकडले गेल्याने फळमाशीच्या प्रजननावर परिणाम होऊन त्याच्या उत्पत्तीवर थोडासा ताबा मिळवता येतो. हे बघा, नर फळमाशी पकडण्यासाठी तयार केलेला कोकण कृषी विद्यापीठाचा हा फेरोमेन सापळा म्हणजे कामगंध सापळा. या ठिकाणाहून माशी, हे बघा इथून माशी आत जाण्याची सुविधा आहे. या भागामध्ये पाणी भरलं जातं, त्यात अल्पस विषारी औषध टाकलं जातं आणि वरच्या भागामध्ये इथं खाली आतमध्ये त्याचा आकर्षणाचं लूर लावला जातो आणि हा असा अंदाजे जमिनीपासून ते 4 ते 5 फुटावर अधांतरी झाडाला टांगून ठेवला जातो. मधमाशा इथून आत जातात आणि त्यांना पुन्हा बाहेर येता येत नाही, त्या पाण्यात बुडून मरतात. आता दुसरं एक डिझाईन आहे, हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आता हा एका कंपनीनं काढलेला हा सापळा आहे. आतमध्ये हे आतमध्ये एक बादलीसारखं दिसतंय बघा, त्यामध्ये मिथिल युजिनॉलचा लूर ठेवून आपणाला हा सापळा असा बंद करायचा आहे. हे बघा, असा बंद करायचा आहे. या सापळ्याचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी बघा एक 5 छिद्र ठेवलेली आहेत, 6, आणि त्या छिद्रातून ती फळमाशी आतमध्ये जाते, म्हणजे नर आतमध्ये जातात. अर्थात याची रचना अशी केली इकडेही बघा की पुन्हा एक वेळ नर आत गेला की त्याला पुन्हा बाहेर येता येत नाही आणि यामध्ये कोणत्या प्रकारचं विषारी द्रावण आतमध्ये ठेवण्याची गरज नाही. फळमाशीला बाहेर न येता आल्यामुळं ती आतच धडपडून मरून जाते. आता याचं प्रात्यक्षिक आपण आता मी एक सापळा लावलेला आहे, त्यामध्ये माशा किती आलेल्या आहेत हे आपण पाहूया. इथं आपणाला दिसेल की असंख्य माशा या सापळ्यात अडकलेल्या आहेत आणि त्यांना बाहेर न जाता आल्यामुळं तळाला बघा बऱ्याचशा माशा मरून पडलेल्या आहेत. हा फक्त 24 तासापूर्वी लावलेला सापळा आहे. यापूर्वी आपण नर फळमाशी पकडण्याचे सापळे पाहिले, त्यामध्ये नराला आकर्षित करणारा कामगंध आणि त्याची रसायने वापरून नर पकडले जाण्याची व्यवस्था आहे. अगदी अलीकडेच फार नवीन संशोधनातून एक नवीन सापळा बाजारात आलाय. त्या सापळ्याचं वैशिष्ट्य असं की त्या सापळ्यात मादी माशी ही पकडली जाते. तो सापळा मी आपणाला इथं समोर दाखवतोय. या सापळ्याचे एकूण 4 भाग आहेत. हा बघा, हा वरचा भाग आहे, याच्यामध्ये हा चेंडूसारखा भाग आतमध्ये फिरवून बसवायचा. हे बघा, मी तो बसवतो आहे. हा बघा, असा हा फिरवून बसवायचा. त्यानंतर हा खालचा भाग आहे बघा, हा भाग त्याच्यामध्ये सहजपणे फिरवून बसतो.
असा हा सापळा तयार झाला. आता या सापळ्याला खालच्या भागाला दोन छिद्र आहेत, एक इथं आहे आणि एक या बाजूला आहे. या छिद्रातून मादी फळमाशी आतमध्ये प्रवेश करते. आता वेगळेपण काय आहे तर हा बघा त्याचा लूर आहे, हे दिसतंय तुम्हाला, यामध्ये लिक्विड आहे एक विशिष्ट प्रकारचं. हे टोपण काढून ही जी लिक्विडची बाटली आहे ती याच्या वरच्या भागावर मी तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हे बघा, ही या ठिकाणी या वरच्या भागामध्ये इथं आपण काय करायची, ही बसवाय, हे बघा तुम्हाला दाखवतो, इथं बसवायची. आता या बाटलीचं जे द्रावण आहे ते त्या खालच्या चेंडीवर जाऊन ते खालच्या त्या पिवळ्या ड्रममध्ये या हळूहळू हळूहळू ड्रेन होतं आणि त्याचा जो गंध आहे किंवा त्याचं जे काही वैशिष्ट्य आहे त्यामुळं मादी फळमाशी तिथे आकर्षित होते आणि त्या ठिकाणी त्या विषारी औषधामुळं ती माशी मरून जाते. हे एक खास पर्यंत वैशिष्ट्य असणारा सापळा आहे. खरं तर प्रजननावर बराचसा आळा घालण्याचं काम हा सापळा करू शकेल असं मला वाटतं. यापूर्वी आपण असं पाहिलं की फळमाशी ही पक्वावस्थेतल्या फळावरच हल्ला करते, म्हणजे अंडी सोडते. म्हणून त्या अवस्थेच्या थोडंसं अगोदर आपण फळांना जर पिशवीच घातली तर मात्र फळ 100% सुरक्षित राहतं. हा माझा कित्येक वर्षांचा अनुभव आहे. पिशवी ही कागदाची अथवा बटर पेपरची तयार करायची. त्या पिशवीला बांधण्यासाठी बाइंडिंग वायरच्या तुकड्याचाही वापर आपण करू शकतो. आणि अकाळी पाऊस पडल्यास पिशवीमधून पाणी बाहेर जाण्यासाठी खालच्या बाजूला तशा प्रकारचा पाणी जाण्याचा मार्गही आपणाला तयार करावा लागतो. किंवा अनेक कंपन्या अशा प्रकारच्या पिशव्या तयार करतात आणि या पिशव्यांचं वैशिष्ट्य असं की या पिशवींना बांधण्यासाठी त्यांनी सेल्फ बाइंडिंग वायर दिलेली आहे. तसंच पाणी बाहेर पडण्यासाठी सुद्धा सुविधा आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळमाशीपासून तर फळाचं संरक्षण होतंच, परंतु सनबर्निंग किंवा मग तीव्र उन्हानं जे आंब्याला नुकसान होतं किंवा फळाला नुकसान होतं त्यापासूनही ती फळांचा बचाव करते. आता हे पिशवी घालणं हा थोडासा कठीण प्रकार आहे. जर झाडं उंच आणि मोठी असतील तर ते जास्तच कठीण होऊन बसतं, परंतु आपण जर ॲल्युमिनियमच्या घोड्यांचा वापर केला किंवा स्कॅफोल्डिंगचा वापर केला चाकाच्या, तर मात्र आपणाला या पिशव्या लावणं हे अतिशय सोपं जातं. आणि दुसरा मार्ग म्हणजे आपण जर आपली आंब्याची झाडं झाडाची उंची नियंत्रणात ठेवली तरी सुद्धा हे करणं आपणाला फार सोपं आहे. आता आपण स्कॅफोल्डिंग आणि पिशव्या हे पाहूया. आतापर्यंत आपण फळमाशीच्या नियंत्रणासंबंधी सविस्तर माहिती मिळवली. आंबा फळाची बाजारातील किंमत विचारात घेता आणि त्याच्या विक्रीतून येणाऱ्या उत्पन्नाचा विचार करता हा खर्च फारसा जास्त नाही. अत्यल्प खर्चामध्ये आपण आंबा फळाचं संरक्षण करू शकतो आणि आपले उत्पन्न सहजपणे वाढवू शकतो याची मला खात्री आहे. धन्यवाद.